जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत तयार झालेले आणि एकेकाळचे चांगले मित्र असलेले आज एक भारतीय जनता पक्षासोबत जाऊन मुख्यमंत्री झाले, तर दुसरे ठाकरे यांची साथ देत निष्ठावंत म्हणून त्यांना आज ओळखलं जात आहे. वारकरी संप्रदायामध्ये त्यांचं मन जास्तच रमतं आणि याच ठिकाणी ज्या चिन्हाने, ज्या धनुष्यबाणाने शिवसेनेला चिन्ह दिलं तो जिल्हा म्हणजे परभणी जिल्हा. आणि याच ठिकाणी आज उद्धव ठाकरे यांच्यासोबत निष्ठावंत म्हणून परभणी जिल्ह्याचे खासदार बंडू जाधव यांना ओळखलं जात आहे. आज उद्धव ठाकरे यांची साथ सोडत तेरा खासदार गेले, चाळीस आमदार गेले, मात्र अशावेळी बंडू जाधव उर्फ बंडू बॉस हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत निष्ठावंत म्हणून राहिलेले आहे. तर मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आणि बंडू जाधव दोन हजार चारला सोबत आमदार झाले. पुढे बंडू जाधव हे खासदार झाले आणि आज खासदार आणि मुख्यमंत्री दोघे मित्र असताना एकाने भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचं निवडलं तर दुसऱ्याने निष्ठावंत म्हणून उद्धव ठाकरे यांनी मातोश्री याशी एकनिष्ठ राहण्याचा निर्णय घेतला. त्याचमुळे आज चर्चा होते आणि पुन्हा एकदा विजय त्यांचा नक्की मानला जातोय.